आपण बोलताना आम्ही काहीच बोललो नाही, ऐकून घ्यायची तयारी ठेवा. दहा वर्षापासून इथं महाविकास आघाडी आणि यांचाच माधवराव पाटील जवळगावकर नावाचा आमदार आहे. पण मॅडम यांचं कसं चाललंय, दुखायला म्हशीला पण इंजेक्शन वगारीला द्यायला लागले. पण सांगायचं तात्पर्य कसं आहे, जरी आपण त्या विचाराचे असलो तरी आपण त्यांचं नक्की समर्थन करा, आमचं दुखणं नाही. पण दहा वर्ष इथं आमदार जवळगावकर म्हणून क- प- प्रतिनिधित्व करतात, पण गोरगरिबाचे प्रश्न आजपर्यंत सुटलेले नाही. काका खडकीचे कोण आहेत, इथंच आताच प्रश्न मांडला की खडकीचा रस्ता रखडलेला असा आहे की येताना जर बाई डिलिव्हरीची आणली तर रस्त्यात डिलिव्हरी होईल अशी रस्त्याची दुर्व्यवस्था आहे. आज आमचा ढाणकी उमरखेड तालुक्याला जोडणारा पळसपूरचा रस्ता अत्यंत तीन वर्षापासून सांगितलं केंद्राचा मुद्दा आहे, पण इथला विद्यमान लोकप्रतिनिधी काय करायला, झोपा घ्यायला काय? सांगायचं तात्पर्य की आपण विरोध निक- नक्कीच करा, विचाराचा विरोध करा, परंतु विकास कामाच्या बाबतीत आपण इथं विद्यमान आमदार म्हणून जेव्हा कामाला वावरतो, लोकांचं काय करत आहोत, लोकांच्या भावनांशी खेळत आहोत, निवांत झोपा काढत आहोत.